नमस्कार दर्शको, आपण सगळेच जण आपल्या महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा पासष्टावा वर्धापन दिन साजरा करतोय आणि आज या निमित्ताने आपल्या सर्वांना अंतर्मुख करायला लावणारा, आपल्याला आत्मपरीक्षण करायला लावणारा आणि विशेषतः दापोलीकरांना अंतर्मुख करणारा एक गंभीर विषय मी आपल्यासमोर मांडतोय. दर्शको, दापोली तालुक्यात सुरू असलेल्या विकास कामांबाबत एक महत्त्वाची आढावा बैठक नुकतीच दापोलीत पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री सुनिलजी तटकरे यांनी ही आढावा बैठक घेतली होती. दर्शको, दापोलीच्या प्रशासकीय कारभाराचं अत्यंत भयान वास्तव समोर आणणारी ही आढावा बैठक ठरली आहे. शिवाय ही आढावा बैठक खरं तर अनेक कारणांमुळे लक्षात ठेवली पाहिजे, कारण ही कारणं दापोलीच्या एकूणच विकासाबाबत अनेक गंभीर गोष्टी समोर आणणारी आहेत. आणि आज हा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलोय त्याचं कारण एवढंच की प्रशासनाकडून आपल्या जनतेच्या असणाऱ्या अपेक्षा आणि प्रशासनाचं नेमकं वास्तव काय आहे याबाबत आपण विचार करायला हवा असं मला वाटतं. खरं तर या आढावा बैठकीसंदर्भातली सर्वच वृत्त आपण वर्तमानपत्रातून वाचली असतील, मात्र ते थोड्या अधिक विस्तृतपणे आपल्यासमोर मांडायला हवं किंवा आपल्याला सांगायला हवं असं मला वाटतं. या आढावा बैठकीच्या निमित्ताने खूप सारे प्रश्न निर्माण होतात. म्हणजे इथलं प्रशासन दापोलीच्या विकासाच्या दृष्टीने आणि इथल्या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या आणि समाधानाच्या दृष्टीने खरंच काही काम करतंय का? इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना दापोलीविषयी काही आत्मीयता आहे का? इथल्या लोकभावनेच्या लोकभावनेविषयी हे अधिकारी खरंच संवेदनशील आहेत का? असे एक ना अनेक प्रश्न या आढावा बैठकीचे कामकाज पाहून निर्माण होतात. आणि या सर्व निर्माण झालेल्या प्रश्नावरून किंवा आपल्या तालुका प्रशासनाच्या एकूणच कारभारावरून आपल्या मनात थेटपणे शासनाच्याच कार्यक्षमतेबाबत शंका उपस्थित होतात. तर दर्शक हो, तब्बल तीन साडेतीन तास ही बैठक चालली. त्यामध्ये सर्वाधिक चर्चा ही तालुक्यातील विविध ठिकाणच्या पाणी समस्येबाबत जनतेने उपस्थित केलेल्या प्रश्नांवर झाली. त्यानंतर अनधिकृत मासेमारी, अनधिकृत वाळू उपसा, उत्खनन यावर देखील जनतेने प्रश्न उपस्थित केले होते. त्यानंतर पर्यटन आणि कृषी क्षेत्रातील देखील काही मानवनिर्मित समस्यांविषयी जनतेने आपापले प्रश्न मांडले. तालुक्यातील विविध ठिकाणच्या पायाभूत सुविधांच्या निर्माणात अक्षम्य दिरंगाई करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागावर विभागाबरोबरच थेटपणे शासनालाच आव्हान देणाऱ्या दापोलीच्या वन विभागाच्या कारभाराबाबतही या आढावा बैठकीत चर्चा झाली.
आजच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी प्रामुख्याने तालुक्याच्या पाणी प्रश्नाबाबत झालेल्या चर्चेवर आणि सार्वजनिक बांधकाम आणि वन विभागाच्या कारभाराविषयी बोलणार आहे, ज्यावर या नियोजित बैठकीमध्ये स्वतः सुनील तटकरे आणि उपस्थित जनतेने तीव्र नाराजी व्यक्त केली. दर्शक हो, खरं तर या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक वस्तुस्थिती आपल्याला मान्य करायला हवी, ती ही की सध्या आपण राजकीयदृष्ट्या पूर्वीपेक्षा थोडे अधिक समाधानी आहोत आणि ते अशामुळे की आपली दोन्ही नेतृत्व म्हणजे आपले खासदार आणि आमदार आमदार देखील हे दोन्ही लोकप्रतिनिधी हे सुदैवाने सत्ताधारी पक्षाचे सहयोगी घटक आहेत. याशिवाय हे दोन्ही नेते आपल्या दापोलीच्या विकासाकडे अधिक गांभीर्याने लक्ष देणारे आहेत किंवा ते लक्ष देत आहेत असं एकूणच त्यांच्या कार्यपद्धतीवरून आपल्या लक्षात येतं. त्यामुळे विकासाच्या बाबतीत आपण तुलनात्मकदृष्ट्या अधिक गतिमान झालो आहोत हे आपल्याला नाकारून चालणार नाही. मात्र आपल्याला आपल्या आमदार खासदारांबाबत आपलं असलेलं हे समाधान फार काळ टिकू न देण्याचंच धोरण तालुका प्रशासनाकडून राबवलं जातंय का, असा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण होण्यासारखी परिस्थिती या आढावा बैठकीच्या निमित्ताने पाहायला मिळाली. या बैठकीतली काही उदाहरणं मी मुद्दामून आपल्यासमोर मांडतो. दर्शको, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत तालुक्यातील अनेक ठिकाणी पाणी योजनेची कामं चालू आहेत. ही कामं जवळपास साठ टक्के पूर्ण असल्याची कागदोपत्री माहिती ग्रामीण पाणी पुरवठा खात्याच्या अधिकाऱ्यांनी या बैठकीत खासदार तटकरे यांना दिली. मात्र ही सर्व कामं अर्धे अधिक अपूर्णच असल्याची माहिती बैठकीला उपस्थित असलेल्या जबाबदार नागरिकांकडून दिली गेली. यावरून ऐन पाणी टंचाईच्या काळातही या कामाची प्रत्यक्ष पाहणी या अधिकाऱ्यांकडून केली गेलेली नाही हे सिद्ध होतं. याशिवाय तालुक्यात जलजीवन मिशनची जवळपास पस्तीस एक कामं ही एकाच ठेकेदाराला दिली गेली आहेत, जी मागील तीन चार वर्षांपासून अपूर्ण आणि सदोष आहेत. यापैकी अनेक ग्रामपंचायतींनी तर आपापल्या ग्रामसभांमधून या ठेकेदाराविरोधात ठराव घेऊन ते प्रशासनाला सादर देखील केले आहेत. मात्र अद्यापही तालुक्याच्या या असंवेदनशील प्रशासनाने या ठेकेदारावर कोणतीच दंडात्मक अथवा त्याला ब्लॅकलिस्ट करण्याची कारवाई केलेली नाही. खासदार सुनील तटकरे यांनी खरं तर या विषयाची खूप गंभीर दखल घेतली आहे. संबंधित ठेकेदाराला तातडीने ब्लॅकलिस्ट करून अन्य जबाबदार ठेकेदाराकडून ही कामं प्राधान्याने करून घ्यावीत अशा सूचना देखील त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आता खासदारांच्या सूचनांचं पालन किती दिवसात प्रशासनाकडून केलं जातं हे आपल्याला कळेलच. पण दर्शको, पाणी योजनेसारख्या अत्यंत गरजेच्या आणि प्राधान्याने लक्ष द्यायच्या कामातही हे प्रशासन किती बेजबाबदार आणि असंवेदनशील राहू शकतं याचं एक खरं तर अत्यंत भयावह उदाहरण या निमित्ताने पाहायला आपल्याला पाहायला मिळतं. दर्शको, अशी अनेक उदाहरणं खरं तर सांगता येतील.
तालुक्यातील किन्हळ गावच्या एक साधारण पासष्ट अडुसष्ट वयाच्या सुमित्रा कांबळे नावाच्या एक ज्येष्ठ महिला आहेत, ज्या शासनाच्या घरकुल योजनेच्या लाभार्थी आहेत. या महिलेला घरकुल बांधणीसाठी मै पहिला हप्ता दिला गेला, मात्र दुसऱ्या हप्त्यापासून त्यांच्या प्रस्तावातल्या त्रुटी प्रशासनाच्या निदर्शनास आल्या आणि त्यांना पुढील उर्वरित हप्ते नाकारले गेले. दर्शको लक्षात घ्या, पस्तीस नळपाणी योजना तीन चार वर्षापासून रखडव रखडवणाऱ्या ठेकेदाराविरोधात कारवाई करण्यासाठी एकही नियम न सापडलेल्या प्रशासनाला या एका गरीब आणि गरजवंत महिलेला मंजूर घरकुल योजनेचे हप्ते द्यायला नकार देणारे अनेक नियम सापडतात. यातच आपलं तालुका प्रशासन किती असंवेदनशीलपणे कारभार करतंय हे सिद्ध होईल. यानंतर तालुका प्रशासनाच्या वन विभागाकडून म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून त्यांच्या कार्यपद्धतीचा एक अत्यंत संतापजनक प्रकार याच आढावा बैठकीदरम्यान समोर आला. या विभागामध्ये दापोलीतील एक जबाबदार अधिकारी चक्क शासन निर्णयातच फेरबदल करून स्थानिक शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसान भरपाईपासून वंचित ठेवत असल्याचा हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. वन्य प्राण्यांपासून शेतीच्या होणाऱ्या नुकसानाला शासन काही ठराविक रक्कम नुकसान भरपाई म्हणून देत असतं, मात्र या विषयातील शासन आदेशामध्येच मनमानी फेर फेरबदल करायचा, त्या शासन आदेशात चुकीचा मजकूर टाईप करायचा आणि इथल्या स्थानिक शेतकऱ्यांची दिशाभूल करून त्यांची घोर फसवणूक करण्याचा या अधिकाऱ्याचा कारभार काही स्थानिक जागरूक नागरिक शेतकऱ्यांनी उघडकीस आणला. या उपर या अधिकाऱ्याचा मुजोरपणा एवढा की मी सांगतो तेवढीच नुकसान भरपाई घ्या, अन्यथा एखाद्या वन गुन्ह्यात तुम्हाला अडकवून या नुकसान भरपाईपासून तुम्हाला कायमचा अपात्र करून टाकतो, अशी धमकी देखील या अधिकाऱ्याकडून दिली जाते. दर्शको म्हणजे थेट शासनालाच आव्हान देणारे इथले अधिकारी अजून किती काळ दापोलीकरांनी सहन करायचे? त्यामुळे या तालुक्याच्या प्रशासनाचं नेमकं करायचं काय असा प्रश्न खरं तर इथल्या जनतेसमोर आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी रस्त्यांची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत, मात्र त्या कामांचा दर्जा बघा, काय क्वालिटीचं काम हे काम चालू आहे ते बघा, आणि प्रशासनाचा एकही जबाबदार इंजिनियर याची पाहणी करायला उपस्थित नाही. प्रशासनाने जबाबदारीने लक्ष घालून योग्य दर्जाने आणि योग्य वेळेत केलेले एकही काम आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे दर्शक हो, जनतेच्या मनात शासनाच्याच कार्यक्षमतेविषयी शंका निर्माण करणाऱ्या या प्रशासनाच्या कारभारात काही सुधारणा होणार आहेत की नाही? अन्यथा शासन आणि जनता यांच्यामधला दुवा असणारं हे तालुक्याचं प्रशासन जनता आणि शासन यांच्यामधला फार मोठा अडथळा ठरतोय असंच दुर्दैवानं म्हणावं लागेल, कारण तशीच इथली वस्तुस्थिती आहे. याशिवाय तालुक्यात ठिकठिकाणी होत असलेल्या प्रचंड उत्खनन, बेसुमार वृक्षतोड, वाळू उपसा, त्याची अवैध वाहतूक, शहरातून होणारी वाहतूक कोंडी, अनधिकृत मासेमारी, ग्रामसभेला देखील न जुमानणारा ठेकेदारांचा मुजोरपणा, विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवताना जनतेला प्रचंड प्रमाणात होणारा मानसिक त्रास आणि शासनाने निधी देऊनही अद्यापपर्यंत अपूर्ण असलेल्या तालुक्यातील अनेक पायाभूत सुविधा, अशा कोणत्याच गोष्टीत इथली मायबाप जनता समाधानी नाहीये किंवा या कोणत्याच विषयावर प्रशासनाचा अंकुश राहिलेला नाही. पात्र नागरिकांना त्यांच्या लाभापासून वंचित ठेवणं हा खरं तर आपल्या जनतेवर होणारा फार मोठा अन्याय, फार मोठा अन्याय आहे. इथल्या नागरिकांपर्यंत शासनाने मंजूर करून दिलेल्या सोयीसुविधा विनासायास नागरिकांपर्यंत पोहोचवणं हेच खरं तर प्रशासनाचं अंतिम उद्दिष्ट असलं पाहिजे. पण दुर्दैवानं आपल्या दापोलीच्या प्रशासकीय कारभारात मात्र हे होताना दिसत नाही. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांचं कार्य उद्दिष्ट पूर्ण करताना हे प्रशासन जनतेच्या समाधानालाच बगल देऊन कामं करणार असेल तर त्याला उद्दिष्टपूर्ती म्हणायची का, हा देखील प्रश्न उठतोच. दर्शको, प्रशासकीय कारभार नेमका कुणाच्या भल्यासाठी चालू आहे याचा शोध घेण्याएवढी इथली जनता नक्कीच सक्षम आणि जागरूक आहे. या विषयाच्या निमित्ताने मला दापोलीतल्या पत्रकारांचं आणि जागरिक जागरूक नागरिकांचं देखील विशेष कौतुक वाटतं. खासदार साहेबांच्या या आढावा बैठकीत प्रशासनाच्या बेबा बेजबाबदारपणाच्या इतक्या गोष्टी किंवा घटना त्यांनी तटकरे साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्या की या घटना बघून हे प्रशासन नेमकं कोणत्या उद्देशानं काम करतंय, लोकप्रतिनिधींची कामं करण्याची दिशा आणि प्रशासनाची कामं करण्याची दिशा यामध्ये एवढी तफावत का, किंवा लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांचा प्रवास दोन विरुद्ध टोकाने चाललाय का, इतपत शंका दापोलीच्या या प्रशासकीय कारभाराबाबत घेता येऊ शकते. दर्शको, आज महाराष्ट्र दिन आहे. आज देखील तालुक्यातील काही लोक या प्रशासकीय कारभारामुळे हतबल होऊन अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारून या प्रशासनाकडे न्यायाची मागणी करतायत. दरवर्षी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट असेल किंवा अगदी आजचा महाराष्ट्र दिन असेल, दरवर्षी इथल्या जनतेला आपल्या त्याच त्याच मागण्या घेऊन राष्ट्रीय दिनाच्या निमित्ताने उपोषणं करावी लागत असतील तर हे निश्चितच चांगल्या प्रशासकीय कारभाराचं हे निश्चितच लक्षण नाही. दर्शको, खरं तर मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की तालुक्याला तालुक्याला लाभलेल्या जबाबदार आणि संवेदनशील आमदार आणि खासदारांमुळे आपण विकासाच्या बाबतीत अधिक गतिमान झालोच आहोत. मात्र हा विकास प्रत्यक्षात उतरवणारं या तालुक्याचं प्रशासन जोपर्यंत लोकप्रतिनिधींनी इतकं जबाबदार होत नाही तोपर्यंत या दोन्ही लोकप्रतिनिधींच्याही जबाबदारपणावर आणि त्यांच्या संवेदनशीलपणावर देखील जनतेतून अशीच प्रश्नचिन्ह निर्माण होत राहणार आहे.
त्या त्यामुळे थेटपणे महायुती शासनाच्या गतिमान कार्यक्षमतेवर गंभीर शंका उत्पन्न करणारा हा दापोली तालुक्याचा प्रशासकीय कारभार सुधरवण्याचं एक फार मोठं आव्हान आपले खासदार तटकरे साहेब, सर्वात यंगेस्ट आणि जबाबदार राज्यमंत्री असलेले आपले आमदार योगेशदादा कदम, शिवाय आपले पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्याही समोर आहे. आणि त्यांच्या इतर कोणत्याही राजकीय आव्हानांपेक्षा हे आव्हान निश्चितच मोठं आहे, कारण या गलथान प्रशासकीय कारभारामुळे एकूणच त्यांच्या शासनाच्या कार्यक्षमतेविषयीच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे आज मी या विशेष बातमीपत्राच्या माध्यमातून आपल्या या तीनही जबाबदार नेत्यांना हात जोडून विनंती करतो की प्लीज कृपया या विषयाकडे आपण तितक्याच गंभीरतेने पाहायला हवं. कारण जेव्हा तुम्ही कोट्यावधींचा निधी या दापोलीसाठी आणता आणि त्या निधीचा विनियोगाचा अंतिम उद्देश जर का इथल्या जनतेच्या समाधानात नसेल तर सरतेशेवटी त्याची जबाबदारी आपल्यावरच येते. दापोली तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. या तालुक्याचं अर्थकारण बदलण्याची क्षमता बदलवण्याची क्षमता इथल्या पर्यटन व्यवसायामध्ये आहे. असं असताना इथल्या पायाभूत सुविधा जर का दर्जा दर्जेदार नसतील, इथली गोरगरीब जनता जर का समाधानी होणार नसेल तर हा विकास नेमका कुणाचं भलं करतोय हा प्रश्न देखील निर्माण होतो. आणि हा प्रश्न जर का फक्त इथल्या प्रशासनामुळेच निर्माण होत असेल तर ते सुधारण्याची जबाबदारी देखील आपणच घेतली पाहिजे. दर्शको, तुर्तास इथेच थांबतो. हा विषय तुम्हाला कसा वाटला त्याविषयी जरूर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समधून कळवा. आपण या विषयाशी सहमत असाल तर हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि असेच आणखी काही विषय मांडणं आपल्याला अपेक्षित असेल तर तसे विषय आपण मला कमेंट बॉक्समधून सुचवू शकता. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत काळजी घ्या आणि लक्षात घ्या, आपला जागरूकपणाच आपल्यावरचा अन्याय रोखू शकतो. नमस्कार.